लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जालन्यात खवल्या मांजरीची तस्करी करणाऱ्या आरोपींना 2 दिवसांची वनकोठडी. 2 दिवसांपूर्वी मांजर तस्करी करणाऱ्यांच्या वनविभागाने आवळल्या होत्या मुसक्या. या प्रकरणी अजून 3 आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. बातमी आहे भोकरदन येथून. जालन्यात खवले मांजरीची तस्करी करणाऱ्या 6 आरोपींना वनविभागाने अटक केली असून त्यांना न्यायालयाने 2 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अद्याप 3 आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहे. 2 दिवसांपूर्वी वनविभागाच्याच अधिकाऱ्यांनी व्यापारी होत सापळा रचून जालन्यातील मंठा चौफुली परिसरात कारवाई केली होती. या कारवाईमध्ये 3 वाहनांसह 6 आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. या आरोपींना न्यायालयाने 2 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. दरम्यान या खवल्या मांजरीचा वापर कशासाठी करायचा होता याची माहिती अद्याप समोर आली नाहीये. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी शेख नासेर, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.